इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार अजिंक्य रहाणे याने सपत्नीक संजय घोडावत विद्यापीठात सदिच्छा भेट दिली. यावेळी संजय घोडावत यांनी त्याचं स्वागत केलं. भारताचा मध्यम फळीतील फलंदाज माजी कर्णधार अजिंक्य रहाणे यांनी संजय घोडावत विद्यापीठातील शैक्षणिक व क्रीडा सुविधांची माहिती घेतली. International school, polytechnic institute, IIT medical academy व क्रीडा क्षेत्रात सुरू असलेल्या घौडदौडीबद्दल प्रशंसा केली. यावेळी बोलताना ते म्हणाले की येथील शैक्षणिक, क्रीडा व क्षेत्रासंबंधित वातावरण व सोयीसुविधा उत्तम आहेत. सर्व सोयींयुक्त बांधण्यात आलेल्या क्रिकेट स्टेडियममुळे येणाऱ्या काळात येथून उत्तम क्रिकेटपटू घडतील अशी आशा व्यक्त केली. यावेळी विद्यापीठातील विद्यार्थ्यांशी त्यांनी सुसंवाद साधला. याप्रसंगी विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, प्राचार्य डॉक्टर विराट गिरी, प्राध्यापक, विद्यार्थी, कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.